मित्रांनो, हे माझं आहे किचन सेट. आता चला मी तुम्हाला चहा बनवून दाखवते.
तुझ्याकडे भांडे कोणते कोणते ते दाखव ना आम्हाला.
ही बघा, माझ्याकडे गॅस आहे, मिक्सर, टिफिन, पातेलं, कुकर, प्लेट आणि आणि प्लेट आणि कप आणि हे
कुकर, कप आहेत का ते? काय ते? हां, काय ते?
काय आहे?
कढई.
कढई.
हां,
चला चमचा.
चमचा आहे का? आणि गॅस आहे का? शेगडी. बरं चल, चहा आम्हाला चहा बनवून दाखवा. हां, काय काय घेणार ते आम्हाला सांग, दाखव आम्हाला तुझी रेसिपी चहाची. हां, सांग की मग. गॅस पेटवला मी असं बोल ना.
गॅस पेटवायसाठी माचीस.
माचीस खोटा खोटा पेटव की, खोटा खोटा. हां <laughs> हां, आता मी गॅस पेटवला बोल ना असं. गॅसवर मी आता पातेलं ठेवलेलं आहे. आता मी पातेलं ठेवून त्यामध्ये पाणी वतत आहे असं बोलायचं असते.
आता पाणी ओतलं. आता
हां
थोडंसं पाणी ओततो.
हां.
आता थोडं तेल टाक.
तेल, चहामध्ये तेल असतं का?
मग
बरं, तेल वत. आणि मी आता चहा पिलाय, ते तेलाचा चहा मम्मीला पाज. झाला का चहा? कर की मग लवकर. आता चहा शिजतोय का? ते काय कप आहे का? आणि ते बशी आहे का ती? झाला चहा? दे मग मला प्यायला. गॅस बंद कर. हां,
झाला.
दे.
अनुच्या हातचा चहा आता मी पित आहे. बघूया कसा झाला चहा. अनु, चहा चांगला झाला ना? बरं, मग आपण काय करू, जर हा चहा जर चांगला असेल ना, मग आपण तुला आहे ना एक चहाची टपरी टाकून देऊ मग. हां, आपल्या दुकानासमोर. हां, लय भारी चहा होता अनु, खरंच इतका भारी चहा होता ना, लय भारी चहा होता. मला आवडला चहा. Thank you. दर.
नमस्कार मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ आज आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब असा नसतो, सबस्क्राईब असा असतो, असा असा. Thank you, thank you, bye.
bye.